नमस्कार, मी अतुल मरसेंडे Baba Talkies मध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. नितेश पवारांची संकल्पना सिनेमाचा हिरो या सदराखाली आज आपण आणखी एका नवीन व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. त्यांचं नाव आहे म्हात्रे सर, शशिकांत म्हात्रे सर. हे आज कित्येक वर्ष अ, हिंदी मराठी इंडस्ट्रीमध्ये ॲज अ मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करतात. सर, आमच्या Baba Talkies मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर, अ, पहिलं तर तुमचा पूर्ण परिचय द्या.
माझं नाव शशिकांत मधुकर म्हात्रे. राहतो मी दादर पोर्तुगीजच्याच. आमच्या आजोबांच्या काळापासूनचं घर होतं. आता तिकडे टॉवर झाले, ते दादरमध्ये राहतो.
ओके ओके अ, सर, ह्या मनोरंजन क्षेत्राकडे तुम्ही येण्यापूर्वी तुमचं काही फॅमिली बॅकग्राऊंड होतं या क्षेत्राशी निगडीत की?
नाही, माझं फॅमिली बॅकग्राऊंड काही नव्हतं. मी माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालं.
मग सर, तुम्ही ह्या क्षेत्राकडे कसे वळलात?
ती माझी वहिनी आहे, ती पंढरी दादा नाव ऐकलं असेल, पंढरी जुकर, त्यांची बहीण.
हो, पंढरी सर माहिती आहे. ओके.
तर मग मी काही करत नव्हतो, तर घरच्यांनी वहिनीला सांगायला सांगितलं की तुझ्या भावाकडे याला शिकायला पाठवू का?
ओके.
तर तिने भावाला सांगितलं, म्हणजे पंढरी दादांना सांगितलं.
हम्म.
पंढरी दादा ठीक आहे. तर पूर्वीच्या काळात असं होतं, पूर्वी दादांकडे जायचं म्हणजे डायरेक्ट मेकअप नाही, पहिलं घरात ते विकचं काम. एक दीड वर्ष मी ते विकचंच काम करत होतो त्यांच्या.
ओके. ओके, फक्त वीकच काम शिकलाय.
म्हणजे फिल्म लाईन काय हे माहितीच नव्हतं. वीक, दाढ्या, मिशा, वीक हे बनवायचं त्यांच्याकडे पहिले शिकायला.
ओके.
मग ते करता करता दीड पावणे दोन वर्ष ते शिकल्यानंतर मग दादानी आम्हाला ते बाबा वर्धम म्हणून एक होते, नाव ऐकलं असेल, त्यांच्याकडे नाटकामध्ये वगैरे पाठवा.
हो, नाव ऐकून आहे.
भावाचं लग्न झालं. ती माझी वहिनी आहे, ती पंढरी दादा नाव ऐकलं असेल, पंढरी जुकर, त्यांची बहीण.
हो, पंढरी सर माहिती आहे. ओके.
तर मग मी काही करत नव्हतो, तर घरच्यांनी वहिनीला सांगायला सांगितलं की तुझ्या भावाकडे याला शिकायला पाठवू का?
ओके.
तर तिने भावाला सांगितलं, म्हणजे पंढरी दादांना सांगितलं.
हम्म.
पंढरी दादा ठीक आहे. तर पूर्वीच्या काळात असं होतं, पूर्वी दादांकडे जायचं म्हणजे डायरेक्ट मेकअप नाही, पहिलं घरात ते विकचं काम. एक दीड वर्ष मी ते विकचंच काम करत होतो त्यांच्या.
ओके. ओके, फक्त वीकच काम शिकलाय.
म्हणजे फिल्म लाईन काय हे माहितीच नव्हतं. वीक, दाढ्या, मिशा, वीक हे बनवायचं त्यांच्याकडे पहिले शिकायला.
ओके.
मग ते करता करता दीड पावणे दोन वर्ष ते शिकल्यानंतर मग दादानी आम्हाला ते बाबा वर्धम म्हणून एक होते, नाव ऐकलं असेल, त्यांच्याकडे नाटकामध्ये वगैरे पाठवायला लागले.
हो, नाव ऐकून आहे.
मग ते करता करता मग दादानी मला एकोणीसशे बहात्तर साली बी आर चोप्राकडे पहिला पिक्चर चालू होता धुन, तर मी चौथा असिस्टंट होतो.
ओके.
पंढरी दादा हेड ऑफ डिपार्टमेंट होते, त्याच्यानंतर एक सूर्यकांत म्हणून होते, त्यानंतर दीपक सावंत जे अमिताभचे आहेत ते होते, त्यांच्या हातनंतर मी असिस्टंट होतो, चौथा असिस्टंट होतो.
हा. ओके. ओके, चौथे असिस्टंट होते. मग सर, आता हे एक्झॅक्टली मला आता प्रश्न हा आहे, एक्झॅक्टली असिस्टंट म्हणजे काय हे मला जरा क्लिअर कराल का?
असिस्टंट म्हणजे काय, सांगायचं म्हणजे मलमल धुवून आण, स्पंज धुवून आण, काम कसं करतात ते बघा, हे काम करायला लागायचं.
म्हणजे हे सुरुवातीला हे हा बेसिक आहे, हा बेस आहे मेकअप आर्टिस्ट बनण्यापूर्वीचा.
सो हा बेस होता, बेस होता बनण्यापूर्वीचा हा.
सर, मग आता मला एक सांगा, तुम्ही अं, आता पंढरीदादांकडे तुम्ही शिकलात, त्याच्यानंतरला तुम्हाला या क्षेत्रात म्हणजे मेकअप आर्टिस्ट म्हणून तुम्ही इंडिव्हिज्युअल काम करण्या करायला तुम्हाला कित्येक वर्ष लागले?
तेच सांगतो आता मी. तर तो नंतर पिक्चर तो पूर्ण झाला धून, मी असिस्टंट केली. त्यानंतर छत्तीस घंटे पिक्चर चालू झाला, त्याच्यात असिस्टंट होतो. त्यानंतर पिक्चर चालू झाला जमीर,
ओके.
ज्याच्यामध्ये अमिताभ बच्चन, सायरा बानू, शम्मी कपूर हे सगळे होते.
बरोबर.
तर पंढरी दादा त्या काळात खूप बिझी असायचे.
हम्म.
दादांकडे म्हणजे पर्सनल आर्टिस्ट पाच सहा तरी आर्टिस्ट असायचे. तर दादा एक मेकअप नाशिकला करायचे प्रवीण बॉबीचा, दुसरा मेकअप बॉम्बेत करायचे.
म्हणजे सर तिथून मुंबईत प्रवास करायचे.
इथे यायचे मेकअपला, कारण असिस्टंटकडनं मेकअप करून नाही ना घ्यायचे बरेचसे.
हा, मोठे आर्टिस्ट.
आणि दीपक सावंत अमिताभ बच्चनकडे पर्सनल लागला.
ओके.
आणि राजकमलला शूटिंग होती तर शम्मी कपूर, शम्मी कपूरचा गेटअप होता, म्हणजे ओल्डचा यंग करायचं होतं.
ओके.
तर ते पंढरी किधर है, पंढरी किधर है, तर म्हटलं मी मेकअपला गेलो. तुम्हाला म्हणे तू मेरे सामने आना नहीं, लाफा मारूंगा, हे शम्मी कपूर त्यांचा शब्द होते. तर मी चोपडाजी म्हणते तुम जाओ ना, म्हटलं नाही होत ऐसे. मग करता करता शूटिंग पॅकअप केली, पॅकअप केली. दादा पोचले पाचला आले, दोनची शिफ्ट होती.
हम्म.
तर दादा कान पकडून आले, सॉरी सॉरी, नाही नो प्रॉब्लेम पंढरी. त्या दादांना कोण बोलायची हिंमत नसायची ना, अशी होती.
म्हणजे एक वेळ अशी होती की फक्त एका मेकअप आर्टिस्ट साठी सुद्धा सिनियर म्हणजे आर्टिस्ट जो कोणीही असो सगळे थांबायचे.
हा हा नाही का आर्टिस्ट हो हो. तर मग शम्मी कपूर बोलला मी इसे मेकअप नाही कराऊंगा. पॅकअप केलं. दोन दिवसांनी आउटडोअर निघालं. तर शम्मी कपूरनी सांगितलं माझे पर्सनॅलिटी राम टिपणीस, नाव ऐकलं असेल, टिपणीस दादा म्हणून.
हम्म. हा.
तो बोले ठीक आहे. त्यांचं फ्लाईटचं तिकीट हे केलं वगैरे झालं. पंढरी दादा बोलले मी तर काही येऊ शकणार नाही, कारण ते खूप बिझी होते ना, सुनील दत्त वगैरे भरपूर ऍक्टर होते त्यांचे पर्सनल. झालं आउटडोअरला आम्ही त्याला असिस्टंट म्हणून बसमधून जात बँगलोरला पोचलो.
होय.
तिकडे पोचल्यावरती दुसरे सामान विमान धुवून बिवून सगळे तयारी करून ठेवली. दीपक सावंत येणार अमिताभ बच्चन बरोबर.
बरोबर.
आम्ही आपला असिस्टंट दीपकने काय केलं, आपला भाऊ असिस्टंट माझ्याबरोबर पाठवला होता.
हम्म.
आम्ही आपला बसलो. तेवढा तो असिस्टंट डायरेक्टर आला, शशी तुमको जल्दी आओ बुलाया. म्हणलं कोण बुलाया? तो म्हणे चोपडाजी बुलाए. तर माझ्यासाठी म्हणजे वाईट पण गोष्ट आहे, ते टिपणीस दादांसाठी त्यांची आई वारली म्हणून ते येऊ शकले नाही.
अरे बापरे.
आता मजबुरी आहे, करणार काय. तर शम्मी कपूरचा शब्द सांगतो, ते बोलले आ भाई लप्पूचंद कर ले अभी मेरा मेकअप.
<laughs>
झालं, मेकअप केला. त्यानंतर शम्मी कपूर एवढा खुश, त्यांनी मला मांडीवर बसवलं. बोलते, पण चोपड़ा जी, आज के बाद मेरा मेकअप सिर्फ यही करेगा, ना पंढरी चाहिए ना टिपणीस चाहिए, यही करेगा. त्या दिवसापासून मी मेकअप करायला लागलो.
म्हणजे एका आर्टिस्टने तुम्हाला एक वेळेस असं धुडकावलं होतं, पण त्याच माणसाने तुम्हाला नंतर लाईफ टाईम तुमच्याकडे ठेवून घेतलं.
हा, नाही, त्याच माणसाने मला खूप हे केलं. हा, आणि त्यांनी माझं नाव लप्पूचंद म्हणून ठेवलं त्याला, बारीक वगैरे होतं त्याला.
हा हा.
त्र्याहत्तरची गोष्ट आहे. झालं, त्यानंतर पिक्चर कम्प्लीट झालं, हे झाले. तर त्यानंतर पंढरी दादा बोलले, मी तर आता काही करू शकणार नाही कंपनी हे ते, मग काय करणार? तर लोकांनी दुसरे मेकअप आर्टिस्ट आणायला सुरुवात केली.
हम्म.
चोपड़ा जी, मैं आपको अच्छा आदमी देता हूँ, ये देता हूँ. तर तो आमच्याकडे मिस्टर सिब्बल म्हणून चोपड्यांचा चीफ असिस्टंट होता. तो खूप वर्ष म्हणजे असिस्टंटच होता, खूप म्हणजे सिनियर होता चोपडाचे.
हम्म.
तर चोपडाजी, शशी ने इतना किया तो उसको चान्स दे दो.
हम्म.
तर त्या दिवसापासून मी कंपनीत हेड ऑफ डिपार्टमेंट मी झालो.
चोपराजींकडे.
चोपडाजी, yes.
Sir, मग हा तर तुमचा असा आनंदी अं, प्रवास सुरुवात झाली. सर, आता त्यावेळेस सुरुवात केली आणि आत्ताचा का मेकअप मधला?
त्या काळात दुसरं एक सांगतो, त्या काळात असं होतं की निकाह पिक्चर बनला होता, त्याचा मला अवॉर्ड पण मिळालं होतं.
हम्म.
तर त्या सलमा आगा मेकअप करताना मला हे डिस्टर्ब करायला लागली मध्ये मध्ये. मी चोपडाजीने सांगितलं, चोपडाजी रात्री माझ्याकडे आले, शशी क्या हुआ, मेरे को सच बता, मैं पिक्चर बंद कर देता हूँ, मेरे को कोई फर्क नहीं गिरता है, मगर मेरे आदमी को कोई बोले ये मेरे को पसंद नहीं.
म्हणजे एका मेकअप आर्टिस्टमुळं सिनेमा सुद्धा बंद पडू शकतो.
हा, ते मॅगझिन अजून माझ्याकडे आहे. हो. हं.
हा तुमचा असा आलेला अनुभव आहे लाईफ मधला.
हा, हो. त्या शफी नामदारनी एकदा म्हणजे शिवी देऊन बोलला माझ्याकडे, म्हणलं चोपडाजी मैं नहीं करूंगा. मैं- तो चोपड्यांचे शब्द सांगतो तुम्हाला खरं म्हणजे, शशी ये तुमको नहीं, ये गाली हमको दी, बस.
रिस्पेक्ट होता. रिस्पेक्ट होता, एक मान सन्मान होता प्रत्येकाला त्यावेळेस.
रिस्पेक्ट होता खूप. हा.
मग सर, आता मला तेच अं, विचारायचं आहे की तुमच्या काळात म्हणजे जो सिनेमा तुम्ही पाहिलात आणि आतापर्यंत पाहताय, तर काय तफावत आहे?
हम्म. आताच काय आहे माहिती आहे, पूर्वीच्या काळात टेक्निशियनला जास्त महत्व द्यायचे, म्हणजे हा माझा मनुष्य, याच्याशिवाय मी करणार नाही.
महत्व.
आता तसं नाही, तू नाही ना जात, नको करू, दुसऱ्याला बोलव. म्हणजे आर्टिस्ट बोलेल नाही ऐसाची तर तसेच आर्टिस्ट बोलण्याप्रमाणे ते चालतं.
ओके, म्हणजे
पूर्वी तसं नव्हतं, जे आम्ही बोलू म्हणजे मेकअप आर्टिस्ट हा आहे ना.
हम्म.
हे महाभारतमध्ये पण अशीच गोष्ट झाली. पांडू जो बनला होता तर तो मेकअपला बसला, तो मला पहिला बोलतो विग लावा दादा. म्हटलं विग नाही, पहिले मेकअप होता है, बाद में विग होता है.
हम्म.
तो तर नाही नाही, मेरे को विग लगाओ. म्हटलं नाही, ऐसे नहीं होता है. तर मी तेवढ्यात माझं काय ते बाहेर गेलो, तेवढा त्यांनी काय केलं, तो विग स्वतःच घातला आणि धावत धावत गेला अं, रवी चोपडाकडे, जे रवी चोपडा डायरेक्टर होते ते.
हम्म.
तर मी ते पटकन मी पण पळत पळत गेलो त्यांच्या पुढे. म्हटलं तो रवी चोपडा, अं, रवी जी विग कैसे लग रहे? रवि जी बोलते, मेरे को काय के लिए बता रहे, इसने मेकअप किया उनको पूछो ना, ये मेकअप आर्टिस्ट है कि मैं हूँ.
हम्म. हम्म.
झाला आला, मग दादा चलो, मतलब अभी मैंने मेरा मेकअप करूंगा आपका, या मेरा पांचवा असिस्टंट है तो श्याम म्हणून एक होता, तो मतलब ये तो आपका मेकअप करेगा.
हो.
खूप गयावया केली, म्हटलं नाही नाही, म्हटलं तर नाही.
जर तुम्ही रिस्पेक्ट करू शकत नाही तर आम्ही तरी कसं.
ओके. म्हणजे हा, म्हणजे एक रिस्पेक्ट देणं हे प- म्हणजे तुम्ही तुमच्याकडून तर त्यांना दिला होता, एक रिक्वेस्टही केल्या होतात, परंतु त्यांनी न ऐकल्यामुळे त्यांना हे सहन करावंच लागलं.
हा, दिला होता. हो.
सर, आत्ता हा जो अं, म्हणजे आताच्या ज्या काळातला जो मेकअप आहे, तर तो जो येणारा नवीन अं, म्हणजे आता होतकरू तरुण बरेचसे आहेत, अं, मुली आहेत होतकरू, सर तुम्ही त्यांना मेकअपच्या संदर्भात काय सांगू शकाल?
हम्म. दोन मिनिट, कट कट कर. हा, म्हणजे काय विचारायचं जर एक एक पॉज.
बोला बोला, काय नाही.
काय विचारायचं म्हणजे?
जे आता नवीन पिढी जी येते,
हा हा हा
तिला मेसेज काय द्याल तुम्ही, कशा पद्धतीने या
तर त्या त्या पिढीला, हा, तुम्ही त्या पिढीला काय सांगाल की तुम्ही आता टेक्नॉलॉजी शिकून येताय, इन्स्टिट्यूट शिकून येताय,
की बाबा थेरिकल गुरूंबरोबर शिकावं लागेल, काय लागेल तुम्हाला मेसेज बोला.
हा हा नवीन मुलं येतील, त्यांनी काय काय स्वतःच्या ब हिमतीवरती स्वतः मेकअप आर्टिस्ट बनण्याचं हे करावं. ऍज ए बॉय म्हणून कधी करू नये. नाही तर आर्टिस्ट काय समजतात की हा मेकअपवाला म्हणजे बॉय टाईपच आहे.
म्हणजे मेकअप आर्टिस्ट कम बॉय.
बॉय म्हणजे याला हे मेरा सिगरेट पकडो, हे आम्ही हे काम अजूनपर्यंत कधी केलं नव्हतं का.
नाही, ओके. नाही पण सर मला असं म्हणायचं आहे की जी तरुण पिढी आता जी अ, काही इन्स्टिट्यूट आहेत, मेकअप इन्स्टिट्यूट आहेत किंवा इतर ठिकाणी काही शिकून येतात टेक्निकली, तर त्यांना तुम्ही वेगळं काय असं मेसेज सांगाल की टेक्निकली शिकून आल्याच्या नंतरला तुम्हाला तुम्ही डायरेक्ट मेकअप आर्टिस्ट बनू शकता की तुम्हाला कुठला कुठला तरी गुरु पकडला पाहिजे?
हम्म, हम्म. पण नाही, स्टेप बाय स्टेप थोडं थोडं, डायरेक्ट कसं करू शकत नाही तसं.
हा, मग मला तेच जाणून घ्यायचं तुमच्याकडून.
हा, मग ह्यामध्ये दुसरं म्हणजे तुम्हाला सगळे नॉलेज आलं पाहिजे, वीकचं काम आलं पाहिजे. मेन म्हणजे वीकचं. आता मी एक पिक्चर केलं तर त्याला एव्ही मोहन पिक्चर, गुंज पिक्चर होता, त्याचा अवॉर्ड मिळाला.
ओके.
मेकअप केलं मी, पण अवॉर्ड मिळाला पंढरी दादा, कारण मी असिस्टंट होतो.
बरोबर.
त्या आउटडोअरला गेल्यावर डायरेक्टरने सांगितलं ते विजू खोटेंना कुबडा बनवायचा आहे, दाढी बिडी पाहिजे.
हम्म.
आता करणार काय, बडोद्याला आउटडोअर, तिथे रात्रीच्या रात्री बसून मी दाढी बनवली, हे केलं, त्याचा एक डोळा असा आहे आणि त्या, त्या पिक्चरचा अवॉर्ड दादांना मिळाला तिथे.
हम्म. बर. म्हणजे तुमच्या एकंदरीत तुम्ही गुरुदक्षिणा दिलात असं म्हणायला लागेल.
हा, बरोबर. आम्ही शिकलो आज, जे काय मी आज त्यांच्यामुळे आहे. मी, मी बोलतो अजूनपर्यंत.
सर आता जी हा आताची सर नवीन पिढी आहे त्यांना तुम्ही काय एक मेसेज द्याल तुमच्याकडून, म्हणजे या क्षेत्राकडे पाहताना कोणत्या दृष्टिकोनातून पहा?
स्वतः स्वतःच जास्त इंटरेस्ट घेतला पाहिजे याच्यात.
ओके सर, आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल Baba Talkies कडून आपल्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
अ, आपल्या नवीन प्रेक्षकांना अ, आणखी नवीन आपले नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी खाली दिलेली बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे येणारे नवीन नोटिफिकेशन तुमच्याकडे जवळ लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.